Audio Jungle.
युवा मित्रांच्या मनातील आमदार कोण, त्याबद्दल आपण त्यांच्या मनातील प्रतिक्रिया विचारू शकतो. नमस्कार दादा,
नमस्कार, माझं नाव शैलेश धनकर.
आपले नाव? अ, दादा, अ, जर बघायला गेलं तर देवळा चांदवड मतदारसंघात जी विधानसभेची रणधुमाळी चालू असताना काही अवघ्या अ, दिवसातच अ, जे मतदान लागणार आहे, तर त्याच्यात अ, आता डॉक्टर राहुल आहेर असतील विद्यमान आमदार किंवा अपक्ष पक्षाचे अ, केदारनाथ आहेर असतील, तसेच अ, प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा काँग्रेस पक्षाचे अ, कोतवाल स- असतील, तर तुम्हाला काय वाटतं की तुम जेणेकरून जे देवळा चांदवड आधीपासूनच एक दुष्काळग्रस्त आणि अ, पाण्याचा प्रश्न आधीचपासून राहिलेला आहे, तर मग आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की देवळा आणि चांदवड मतदारसंघात अ, युवा मित्रमंडळी तर भरपूर आहे, पण त्यांच्या कामाला कामाला कुठल्याच कुठल्याही प्रकारचा अ, आश्रय नाही आणि कुठल्याही प्रकारची अ, अ, कुठलीही उपयोग शिवाय एम I D C नाही आहे.
हां, बोल ना. खूप शैलेश, खूप स्टेटस.
तर मग त्या संदर्भात जर बघायला गेलं तर तुमची युवा पिढीची काय अपेक्षा आहे की तुमच्या मनातील आमदार कोण असावा आणि कसा असावा?
मला असं वाटतं की आपण कोतवाल साहेबांनाही देऊन बघितलं आहे, आपण राहुल दादांनाही देऊन बघितलं आहे, आपण एकदा केदारांना संधी द्यायला हरकत नाही.
हो, बरोबर.
तुम्ही त्यांचं घोषणापत्रच वा घोषणापत्र बघा आजचं, त्यात एम I D सीचा उल्लेख आहे, त्यात पाण्याचे प्रश्न आहे, त्यात विद्यार्थ्यांचे, शेतकऱ्यांचे, तळागाळातल्या सगळ्या म्हणजे सा सा काय म्हणतो आपण गोरगरीब जनते, बारा बलुतेदार जी जनता आहे, सगळ्यांचे प्रश्न त्यात त्यांनी मांडलेले आहेत.
गोरगरीब जनतेचे.
मला असं वाटतं की एक चान्स केदारांना द्यायला काही हरकत नाही.
अ, समजा जर केदारनाथ जर अ, निवडून आले तर केदारनाथांकडनं परत काय अपेक्षा ठेवाल तुम्ही?
काय जे घोषणापत्र केले त्यांनी, ज्या घोषणा केल्या आपण त्याच्या त्याच्यातूनच केदारनाथांकडे बघतोय. ते त्यांनी एम I D C आणावं आहे, युवांचे रोजगारांचे प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, बस आहे, शेतकऱ्यांची शेतकऱ्यांना मेन प्रश्न काय आहे, वीज, लाईट आणि पाणी, या दोन चार गोष्टी त्या जरी सोडवल्या तरी आपल्याला हरकत नाही. कारण आपण विद्यमान आमदार आणि त्याच्या अगोदरचे पण विद्यमान आमदार सगळ्यांना देऊन बघितले एकदा संधी, तर एकदा केदारांना संधी द्यायला हरकत नाही.
हो. आणि जर बघायला गेलं तर आज आपण अ, म्हणतो की लेडीज फर्स्ट, पण जर खरोखर जर बघायला गेलं तर आजही ज्या लेकीबाई आहेत त्या आज बी त्या सुरक्षित नाही आहेत. तर अ, त्यांच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल की जेणेकरून की ज्या माता भगिनी आहेत त्या बाहेर अ, काही कामानिमित्त जाता, पण त्यांना स्वतः वाटतं की आपला जीव धोक्यात आहे, तर मग त्यांना असं काहीतरी एकदम भक्कमपणे असा अम, पाठराखा म्हणून असा काहीतरी आमदार भेटावं की जेणेकरून इथे सुरक्षित राहू शकतं तालुक्यात.
मला असं वाटतं की केदारनाथ या गोष्टीसाठी भक्कम आहेत, म्हणजे आहे त्यांचा अ, शासनावर शासन असेल, तुमचं अधिकारी असेल, सगळ्यांवरती एक वचक आहे आणि ते व्यक्तिमत्व आहे तसं की मला वाटतं केदारनाथ हरकत हरकत नाही चान्स द्यायला.
अ, समजा तर अ, जर आज केदारनाना आहेर अ, कुठलंही आज आमदार लेवलचा माणूस असो आणि कुठलीही सत्ता नसून जरी आज अ, आमदार नसताना देखील जे कामं करता येते, तर अ, त्यांचे कामांची पावती म्हणून तुम्ही काय त्यांना अ, हे देऊ शकता तुम्ही? नमस्कार दादा, तर काय वाटतं तुम्हाला की केदारनाथांकडनं तुम्हाला काय अपेक्षा वाटते?
नमस्कार. त्यांना असं व्यक्तिमत्व आहे माझ्या माहितीनुसार.
मला मला बोल बोलू शकता दोन मिनिटं.
एक मिनिट यांचं होत्या, मग तुमचं एकच मिनिट.
एक दोन मिनिटं, एक दोन मिनिटं. एकच मिनिट, एक मिनिट.
केदा नानाचा केदाच नाना एकच नंबर.
त्यांना एक असं व्यक्तिमत्व आहे, मी आजपर्यंत बघत आलो आहे. मी एक वर्षापासून बघतोय त्यांच्या पूर्ण कामं.
नानाचं नानच पाहिजे.
देवळा तालुक्यात ते पांदीचा रस्ता सुद्धा त्यांनी ठेवलेला नाही चालू.
शिवार पांदी.
शिवार पांदी सगळे रस्ते क्लिअर केले आणि तुम्ही आमच्या इकडे शिवारात फिरा, आमच्या शिवारात गाडी घालावी लागेल नाही, इतका गबळ झालं आहे सर्व ठिकाणी. एका विद्यमान जे आमदार आहे त्यांचं काम काय आहे, जे गावातले रस्ते, आता आमच्या दुगावचं मोठा ब बस स्टँडचा विषय आहे, आम्ही एक वर्ष त्यांच्या मग पाठपुरावा करतोय, अजूनपर्यंत त्यांनी बस स्टँड केलं नाही. आम्ही वैयक्तिक त्यांच्या ऑफिसला कित्येक दिवस गरके मारले, अद्यापही त्यावर कोणतीच त्यांनी ते केले नाही, कोणतीच.
अ, तुम्हाला वाटतं का दादा, समजा जर केदारनाना आहेर हे अ, देवळा चांदवड मतदारसंघाचे विकास पुरुष म्हणून जर आमदार झाले तर अ, ते जनतेच्या समस्या वेळोवेळी शासन दरबारी मांडून जनतेला न्याय देतील का?
शंभर टक्के. त्याचं उदाहरण द्यायचं ठरलं तर आम्ही आता एका इथल्या एक वस्तीवरच्या मुलांचा एक थोडी अडचण डीपीची, त्यांनी एका फोनमध्ये त्यांनी डीपीचं काम करून दिलं. अजून काय पाहिजे आमदाराकडनं?
जे अ, बघू शकता आपण की जे युवा मंडळी येत आणि खरोखर अ,
सर बोल. सर सर डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब,
त्यांचं म्हणणंही बरोबर आहे की आज कुठलाही अ, आमदार लेवलचं जे आमदार लोक जे काम करतात ते काम त्यांनी कुठल्याही पदावर नसताना ते आज रोजी अ, करून दाखवलेले आणि म्हणूनच जी जनतेच्या मनातील एक श्रद्धास्थान म्हणून ते विराजमान आहेत. आणि नक्कीच दादा की आता आपल्या दादांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत की त्यांच्या मनातील खरोखर भावी आमदार असतील तर केदारनाना आहेरच असतील.
डॉक्टर साहेब, डॉक्टर आहेत.
नमस्कार, अ, आपलं नाव?
नमस्कार. सुनील सोनवणे.
अ, सोनवणे साहेब, काय वाटतं तुम्हाला की देवळा चांदवड मतदारसंघात जो तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून आणि कायापालट करू शकतो आणि अ, देवळा आणि चांदवड मतदारसंघ सुजलम सुफलम करू शकतो, असा कोणता तुम्हाला चेहरा वाटतो की तो करू शकतो?
आता आजी आमदारांना सुद्धा आपण दहा वर्ष दिले, माजी आमदारांना सुद्धा दहा वर्ष दिले, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. हो पण हो फक्त ते आश्वासन देतात व स्वतःला विकास पुरुष समजवतात किंवा जल जल आमदार समजतात, पण तसं गावात आमच्या गावात सुद्धा महिने एक महिन्यानं पाणी येतं पिण्यासाठी. रस उन्हाळ्यात नाही, पावसाळ्यात सुद्धा, आत्ता सुद्धा पाण्याची जी गंभीर समस्या आहे.
उन्हाळ्यात, पावसाळ्यात.
तर अशा आमदारांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपण अपक्ष आमदार उमेदवार म्हणून सनी केदारनाथांचाच विचार आमच्या गावाने विचार केला आहे.
की शंभर टक्के केदारनाना आणि खरोखर ते गोरगरीब जनतेच्या पाठीमागे राहतील असा तुम्हाला ठाम विश्वास आहे?
हो, ठाम विश्वास.
धन्यवाद दादा.
हा रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील चांदवड तालुक्यातील दुगाव या गावात अ, जनतेच्या मनातील आमदार कोण, तर अ, आपण बाबांच्या प्रतिक्रिया घेऊया की बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, तर एकंदरीत बघायला गेलं तर देवळा चांदवड मतदारसंघात अ, पूर्व भागात जर अ, म्हणायला गेलं तर आधीपासूनच अ, दुष्काळग्रस्त म्हणूनच आजपर्यंत देवळा आणि चांदवड मतदारसंघ आहे. तर अ, पाणीचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे.
पाणी कोण सोडील याच्यावर विचार करा.
तर मग अ, आता त्याच्यात विद्यमान आमदार असतील, डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे केदारनाथ आहेर असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे अ, संतोष भाऊ केदारे असतील, तसेच अ, भंडारी मॅडम असतील अपक्ष उमेदवार किंवा अ, काँग्रेस पक्षाचे श्री भाऊ कोतवाल असतील किंवा शेतकरी पुत्र गणेश भाऊ निंबाळकर असतील, तर तुम्हाला काय वाटतं की जो आमदार आपण आता निवडून देऊ की तो आमदार शंभर टक्के तालुक्याला न्याय देईल, गोर गोरगरीब जनतेला न्याय मिळवून आणि शासन दरबारी वेळोवेळी त्यांच्या अ, समस्या मांडतील, असं काय वाटतं तुमच्या मनातील आमदार?
आमच्या मनात वाटतंय बुवा केदारनाथ उपस्थित करावा. आणि हे मागची मंडळीने आम्हाला किती दोन्ही बी आमदार झाले. माझं काही कार्यक्रमच संपवला तर मी संपवले होतो, पण हे दोन्ही नेते ना आम्हाला काहीच केलं नाही. याच्यावर विचार मांडायचा आहे आम्हाला.
अ, तर अ, म्हणजे तुमच्या मनात केदारनाथ आहे.
केदारनाथ आहे, श्री कोतवाल आहे, पण मग आता हे मागील नेत्याने काही नाही केलं. मग आमच्या डोक्यात हे केदारनाथ.
मग केदारनाथ आहेर जर आमदार झाले तर त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा ठेवाल?
अपेक्षा आम्हाला पाणी पाहिजे. आम्ही तळतळत राहतो उन्हाळाभर, आमच्या जनावराला पाणी राहत नाही. पैसे तर जाऊ द्या हो, पैसे कोणी आता दोन्ही सरकार पैसे देतीलच.
बरोबर.
हं.
तर मग तुमच्या मनातील आमदार केदारनाथ आहेर.
केदारनाथ आहे आमच्या डोक्यात आहे. कुठलं काय असं तुमचे ठरवा.
धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय वाटतं बाबा तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात अ, नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला संधी द्याल यावर?
तर निधी आला तर काय आपलं डोकंच चालत नाही. सगळे उमेदवार आहे ना सारखेच देवाचे.
सारखे
हे फक्त मतदान घ्यावं तो वेगळं बोलते, निवडून गेलं कोणी कोणाच राहत नाही.
तुमचा म्हणायचा अर्थ की फक्त मतदान मागण्यापुरतंच ते लोकांना भ्रमित करतात आणि कुठल्याही अ, आश्वासन आणि एकदा मतदान झाल्यानंतर ते तर बाबाचं बरोबर,
हां हां कोणाचंच काही नाही, कोणी विचारते नाही. ते पळते आता आपल्या मागं, आपल्याला नंतर त्यांच्या मागं पळावं लागत.
अगदी बरोबर.
हां, ते आपल्याला काहीच नाही जुमत.
हो.
हां, फक्त
तर मग एकंदरीत तरी पण तुमच्या मनातील आमदार असेलच ना कोणीतरी?
आहे आता कोणाला तरी द्यावंच लागणार आहे.
हो.
हं.
तर मग तुम्ही ज्यांना निवडून ज्यांना आता देणार आहेत, मग तुम्हाला का आहे का गॅरंटी की ते बी त्यांच्यासारखे नाही निघणार?
नाही नाही, आता मी जरी मतदान देणार आहे त्याची सुद्धा गॅरंटी काम करेल. हो, हां. हं.
तर पण एकंदरीत बघायला गेलं तर आता गोरगरीब जनता असेल किंवा शेतकरीचा प्रश्न, पाणी प्रश्न, तर याच्यावर वेळोवेळी जर अ, ज्या काही समस्या उद्भवतील त्यांचे निवारण करण्यासाठी त्यांनी वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा केला पाहिजे.
हं.
तर मग असा आहे का एखादा आमदार तुमच्या मनातील की तो करू शकतो?
कोणी करू शकणार नाही. आता मला पासष्ट वर्ष होईल, जसं नाही तसंच राहिलं. हं? आणि अजून मी आम्ही वर जाऊ तर असेच राहतील, काही नाही विकास होणार.
तर मग तुर्तास तरी तुमच्या मनातील आमदार कोणीच नाही.
हं? काय आमदार आता द्यावं एखाद्याला, पण तरी प्रगती होणार नाही.
ठीक आहे बाबा. तरी
काच आमदार मनातला आमदार तरी त्याच्यात त्याच्याकडून प्रगती होणार नाही. हं? हं?
तर मग अ, असं समजायला काय अडचण नाही की तुम्हाला जेवढे उमेदवार उभे आहेत तर त्यांच्यापैकी एकही उमेदवार तुम्हाला नकोच आहे.
नको, हं.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही नोटा या अ, याच्यावर बटन दाबून तुम्ही तुमचा अधिकार बजावणार आहात.
हं. हं. हं.
धन्यवाद बाबा.
काय वाटतं तुमचा चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील तुमच्या मनातील आमदार कोण वाटतं?
केदारनाना.
केदारनाथ आहे. काय अपेक्षा आहेत नानांकडनं तुमच्या?
नानांकडून ग्रामपंचायत गटातील, गणातील आणि सर्व तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे प्रामुख्याने जे लोकांचे गरजवंत रोजचे असणारे प्रश्न हे नाना सोडवते अशा होते. जे तालुक्यामध्ये तहसील असेल, पंचायत समिती असेल, एम सी बी असेल, या होणाऱ्या लोकांच्या अधिकाऱ्यांच्या त्रासाला लोक कंटाळे. जे आमदार प मा जे आता विद्यमान मा आमदार आहे त्यांनी जे आतापर्यंत लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम नाही केलं, ते काम आमच्या आम्हाला केदारनाथ लोक अपेक्षा आहे. आम्हाला असं वाटतं तालुक्यातील हे कामं करण्यासाठी दबंग आमदार म्हणून केदारनाथांना काम करीत अशी अपेक्षा आहे.
आणि अ, दादा, अ, समजा जर बघायला गेलं तर आज अ, देवळा चांदवड मतदारसंघात अ, पूर्व भागात म्हणायला गेलं तर अ, आधीपासूनच दुष्काळग्रस्त म्हणून आज देवळा चांदवड मतदारसंघ अ, करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अ, जर युवा पिढी असेल तर अ, त्यांना काही रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जर काही अ, आहेत का बुवा ते नाना तुमचे अ, करतील का?
आमचावाला नानांची या विषयावर आम्हाला असं वाटतं नानाकडून अपेक्षा आहे की जो जो चांदवड म्हणजे राहुडबारीचा पाटपारीचा जो प्रश्न आहे तो पाटपारीचा प्रश्न गेले वीस वर्षापासून प्रल प्रलंबित आहे. जो जो प्रत्येक विधानसभेची निवडणूक आली का पाणी सोडलं जातं आणि विधानसभेची निवडणूक संपली की परत तो पाणी स्टॉप केलं जातं. आणि नानांनी आम्हाला अशा नानांकडून आपली अशी अपेक्षा आहे का लवकरात लवकर आमच्याकडं मोठी एम I D C उभारून तरुण लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. आणि नानांनी सांगितलं की आठ आम्ही हट्टी आणि करेरवाडीसाठी मोठा दूध उत्पादक शेतकरी आहे, तर त्या तिथं दूध प्रक्रिया उद्योजक लवकरात लवकर उभारून आणि आपल्या तरुणांना रोजगार निर्मिती करून दिली जाईल.
नक्कीच.
आम्ही अशी अपेक्षा आहे, त्या अपेक्षाप्रमाणेच आम्ही नानांसाठी मतदान करून नानांना मोठ्या प्रचंड मताने विजय करू अशी आम्हाला अपेक्षा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद काका.
नमस्कार, आपण बघत आहात अ, महाराष्ट्र राज्य अ, स्टार टी व्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील चांदवड या गावात अ, शेतात अ, आलेलो आहोत आणि आज आपण जनतेच्या मनातील आमदार कोण, तर अ, काही नागरिक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. नमस्कार काका, आपले नाव?
नमस्कार. माझं नाव फारुख जहीर पटेल. मी राहणार चांदवड, देवळा चांदवड मतदारसंघातील आमचं गाव चांदवड.
अ, तर अ, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची रणाधुमी चालू असतानाच काही अवघ्या दिवसातच अ, वीस तारखेला इलेक्शन डिक्लेअर झालेले आहे. तर अ, देवळा चांदवड मतदारसंघात विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर किंवा अपक्ष पक्षाचे उमेदवार असतील केदारनाना किंवा वंचित बहुजन आघाडीचे
संतोष केदारे,
संतोष केदारे किंवा अपक्ष उमेदवार भंडारी मॅडम, अ, शेतकरी पुत्र गणेश भाऊ निंबाळकर किंवा अ,
कोतवाल.
काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्रीभाऊ कोतवाल असतील. तर विकासाच्या माध्यमातून जर बघायला गेलं तर आधीपासूनच देवळा चांदवड मतदारसंघात पूर्व भागात आधीपासूनच दुष्काळग्रस्त जाहीर झालेला आहे आणि कायमच पाण्याचा प्रश्नावरूनच अ, खूप स समस्यांना तोंड द्यावं लागतं शेतकऱ्यांना. तर तुम्ही काय सांगाल की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
नमस्कार. आम्हाला सांगायचं आहे का चांदवड देवळा मतदारसंघातील आमदार गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे रा डॉक्टर राहुल आहेर होते.
हो.
त्यांनी कामं केले ना केले तो विषय दुसरा, परंतु दहा वर्षामध्ये शेती व्यवसाय हा आमचा प्रमुख व्यवसाय आहे. त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह होतो, आमच्या मुलांची शिक्षणं होतात, लग्न होतात. परंतु या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र शासन म्हणा, केंद्र शासन म्हणा, या दोन्हीकडून आम्हाला ज्या अपेक्षा होत्या, आमच्या शेतीमालाला जे भाव पाहिजे होते ते भाव काय मिळाले नाही. त्याच्यामुळं परिणाम स्वरूप आम्हाला फार आर्थिकदृष्ट्या फार फार परेशान व्हावं लागलं. आमच्या मुलांची शिक्षणाला अडचण, आमच्या गावात शिवारात रस्त्यांचा प्रॉब्लेम, पाण्याचा प्रॉब्लेम. आमच्या शेतीला पाण्यासाठी मागील वीस वर्षापासून तीस वर्षापासून प्रत्येक येणारा आमदार हा म्हणतो का चांदवडला आपण दुष्काळातून बाहेर निघ काढू, परंतु कोणी आत्तापर्यंत कामं नाही केले. आता आमचा असा सगळं शेतकरी मित्रांचा म्हणा, शेतकरी लोकांचा म्हणा, असा एक निर्धार आहे का बाबा आपल्याला येणाऱ्या पाच वर्षात जो आपला मनातला आमदार राहील त्या आमदारांनी आपल्या शेतीच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत आमचे कामं केले पाहिजे. आमच्या मुलांसाठी शिक्षणामध्ये ज्या सवलती पाहिजे त्या सवलती दिल्या पाहिजे आणि आमच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे.
हमी भाव भेटला पाहिजे.
आम्हाला असा आमदार पाहिजे.
तर काय वाटतं तुम्हाला की आता जे जे अ, चार आमदार अ, रेसमध्ये आहेत आमदारकीच्या, तर काय वाटतं तुम्हाला कोणता आमदार, कोणता नवीन चेहरा तुम्हाला विध विधानसभेत अ, पाठवून आणि जनतेच्या ज्या समस्या असतील, दीनदलित असतील, गोरगरीब असतील, शो शोषित पीडित असतील, तर अ, बारा बलुतेदार असतील, तर त्यांच्या समस्या अ, वेळोवेळी अ, शासन दरबारी मांडून आणि त्यांच्या अम, कामाची पावती स्वरूपात त्यांनी देवळा चांदवड मतदारसंघाची कायापालट करून आणि सुजलाम सुफलाम केला पाहिजे, असा कोणता आमदार वाटतो तुमच्या मनातील?
आम्हाला तर आता दहा वर्ष झाले मग, परंतु आम्हाला भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला काही म्हणजे आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण झाल्या नाही. आमचा असा विश्वास आहे का शिरीष भाऊ कोतवाल हे यांना मागील दहा वर्षाचा बी त्यांना अनुभव आहे आमदारकीचा आणि त्यांनी खोकर तलावामध्ये काम केलं, ते पुरा महाराष्ट्रामध्ये कोतवाल पॅटर्न म्हणून ते गाजलं, नावाजलं, प्रसिद्ध झालं.
प्रसिद्ध झाले ते.
आणि कोतवाल साहेब आमच्या चांदवड गावातील आहेत, आमच्या संपर्कातील आहे, आमच्या परिसरातील आहेत. ते आमच्या सुखादुखात नेहमी ट्वेंटी फोर आवर्स आमच्यासाठी उपलब्ध राहतात.
आता मगाच प्रश्न केला होता काका तुम्ही की जर अ, बघायला गेले तर अ, आज बरेचसे कॉलेजेस असतील किंवा संस्था असतील आणि विद्यार्थ्यांच्या संदर्भात जर बोलायला गेलं तर अ, काय वाटतं तुम्हाला की त्यांनी काही अ, योगदान आहे का?
हो, कोतवाल साहेबांचं प्रत्येक समाजासाठी, जसं आज अल्पसंख्याक समाजाचे मी येतो, मुस्लिम समाजात, आमच्या समाजासाठी त्यांनी सदैव गावातील वातावरण हे स- सद्भावनेचं, ऐक्याचं ठेवलं.
हो.
कोणत्याही परिस्थितीत गावाचं वातावरण दूषित होणार नाही याच्यासाठी पुढाकार घेतला. आणि आमच्या गावामध्ये एक दुसऱ्याच्या व्यवसायासाठी एक दुसरा तत्पर हमेशा सदैव एक दुसऱ्यासाठी उपलब्ध राहतात. आणि गावातील प्र प्रचित जेवढं सहकार क्षेत्र आहे त्यामध्ये कोतवाल साहेबांचा सिंहाचा वाटा आहे.
अ, जर बघायला गेलं तर अ, आजकाल जी युवा पिढी आहे ती अ, वाईट प्रवाहाच्या दिशेनं वाहत चालली आहे, तर अ, त्यांना हाताला पायल पुरेसा तसा रोजगार उपलब्ध होत नाही. तर त्याच्यासाठी जर अ, तुमच्या मनातील आमदार शिरीषभाऊ कोतवाल असतील तर अ, त्यांच्याकडनं एम I D C वगैरे काही जेणेकरून की अ, जी युवा पिढी आहे त्यांना हाताला काम मिळेल, रोजगार उपलब्ध होईल, काय वाटतं तुम्हाला?
कोतवाल साहेब ज्या वेळेला सत आमदार होतील, आम्हाला पूर्ण विश्वास आहे का त्या ते पहिले सर्वात प्रथम आमच्या शेती व्यवसायाच्या मालाला भाव मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहतील.
आणि शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, ते संस्था, शाळा यांच्यासाठी ते ज्या आर आरक्षण म्हणजे काय म्हणतात त्याला, सवलती, त्या सवलती उपलब्ध करून देतील गोरगरिबांसाठी, असा आम्हाला त्यांच्यावर फार विश्वास आहे.
सवलती, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. तर नक्कीच तुमचे प्रश्नही बरोबर आहेत की जर शेतीला पाणीच नाही राहिलं तर शेतकरी पिकवेल काय आणि जगाला पोसेल काय. तर मग याच्यासाठी जर ही नारपार प्रकल्प असेल तर याच्यासाठी शंभर टक्के को कोतवाल साहेबांचं योगदान राहील का?
हो, आजच सभा झाली, सुप्रियाताई आले होते, त्यांनी त्या गो त्या ह्या विषयावर त्यांनी फार गंभीरतेने सांगितलं. ज्या वेळेला केंद्र महाराष्ट्राची महाविकास आघाडीची सरकार बनेल त्यामध्ये हा विषय सुप्रियाताई आणि भगरे सर ज्या आमच्या परिसरातले खासदार आहेत आणि ते दोघं मिळून दिल्लीमध्ये हा विषय संसदेत मांडतील आणि महाविकास आघाडीमध्ये शिरीष कोतवाल हे आमचा हा विषय पाण्याचा हा महाराष्ट्र सदनामध्ये मांडतील, महाराष्ट्र विधानसभेत मांडतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. हा शब्द त्यांनी आजच्या सभेमध्ये दिला, त्यामुळं नाश चांदवड देवळा मतदारसंघातील जनता ही शिरीष कोतवाल यांना प्रचंड मतांनी निवडून देईल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद दादा. तर दादांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि दादाच्या मनातील जर आमदार म्हणायला गेले तर शिरीष भाऊ कोतवाल असतील. धन्यवाद दादा. दादा नमस्कार, आपले नाव?
नमस्कार, अमोल बनकर.
काय वाटतं बनकर साहेब की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
आता आमचा आमदार शिरीष भाऊच या यावर्षी दहा वर्षात
आपल्या समस्या मांडायच्या आहे, आपल्याला ज्या समस्या आहेत तुम्ही नाही सांगणार तर मग काय बाहेरचे लोक येतील का सांगायला?
यावर्षी त्यांना संधी द्यावा असं वाटतंय.
या इकडं
शिरीष भाऊ कोतवाल.
हो,
ताई, ताई तुम्ही सांगा नाही ते
शिरीष भाऊ कोतवाल का असावा?
या.
कारण त्यांना याच्या मा मागचा अनुभव आहे, त्यामुळं यावर्षी वाटतंय, आशा आहे आम्हाला शिरीष भाऊ येतील असं.
की शिरीष भाऊ कोतवालच येतील. तर धन्यवाद दादा.
हो.
तसेच आपण जाणून घ्या. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय वाटतं काका तुम्हाला एकंदरीत जर बघायला गेलं तर विकासाच्या मुद्द्यावरून जर राजकारण पेटते, कोणी जाती धर्माच्या नावावरून राजकारण खेळतंय, तर एकंदरीत बघायला गेलं तर देवळा चांदवड मतदारसंघ हा हमेशा वादाच्या भोवऱ्यातच अडकलेला असतो, तर विकास कामं काही होतच नाही. तर काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण असावा?
बरोबर. नाही, जाती धर्माच्या विषयातून तर बरोबर आहे चालू सरकारचं, पण आपल्या तालुक्याचा जर विकास जर म्हटलं तर दहा वर्षात झालाच नाही. झाला नाही म्हणजे ठोस विकास झाला नाही. पाणी प्रश्नाचा, शेतीमालाच्या भावाचा किंवा शेतीमालाच्या उत्पन्नाच्या, शेतीमालाला मिळणाऱ्या भावाचा कधीही आमदारांना आपला त्या विधानसभेत किंवा ज्या वेळेला अधिवेशन असतं त्या विषयी मांडेल मी आत्तापर्यंत ऐकलं नाही.
ही गोष्ट सत्य आहे. कांदा असो, कोणताही पीक असो आपल्या भागातलं, ते ह्या माणसानं
जर अ, प्रामुख्याने जर बघायला गेलं तर नाशिक जिल्ह्यात कांदा हा महत्त्वाचं पीक मानलं जातो.
महत्त्वाचं पीक मानलं जातं, बरोबर आहे.
तर अ, जगाच्या अ, व्यासपीठावर जर बघायला गेलं तर कांदा हा महत्त्वाचा घटक मानला जातो आणि अ, त्यासाठी लागणारं मेन म्हणजे पाणी असतो.
आहेच. पाणी असतो.
जर पाणीच नसलं आणि पूर्वीपासून अ, देवळा चांदवड मतदारसंघात बघायला गेलं तर पाणी हा सर्वात मोठा प्रश्न राहिलेला आहे.
हं. मोठा प्रश्न आहे.
तर मग तुम्हाला काय वाटतं की नारपारच्या माध्यमातून वाटतं का तुम्हाला की ह्यावेळेस जरी अ, जनतेचं स्वप्न पूर्ण होईल आणि देवळा चांदवड मतदारसंघात अ, पाणी प्रश्न कायमचा सुटेल?
नाही, पूर्ण जनतेचे पक्ष हे पूर्ण होईल, पण करणारा आला तर ना, करणारा केलं पाहिजे. समजा कोणी आमदार झाला, जो आमदार होईल त्यांनी ते केलं पाहिजे ना
इच्छाशक्ती पाहिजे आमदारांची. आम्हाला विश्वास आहे का बस
हा, मग त्याचसाठीच काका तुम्हाला प्रश्न आहे माझा.
धराडीने. आणि विषय कसा आहे भा, आता हे जे आपलं राहुल आहेर नाही, आतापर्यंत नारपारचं तर काही आवाज कधी दहा वर्षात आपल्याला आवाज त्याचा म्हणजे कधी बोलणंही नाही त्या विषयावर.
पाहायलाच भेटलं नाही आम्हाला. वीस हा कोतवाल साहेब आहे तर आम्हाला विश्वास आहे का बा हे करतील.
आणि कोतवाल साहेबांनी त्या वेळेला धडपड केली, हाताळची केली, सगळी केली, पण नंतर त्यांची सत्ता आलीच नाही ना, ते सत्तेवरच आले नाही, सत्तेवर आलेच नाही नंतर.
ते सत्यात ना आले नाही. आजच्या सभेमध्ये प्रिया सुप्रियाताई सुळे आले होते, त्यांनी तो विषय घेतला आणि त्यांनी गवाही दिली आणि विश्वास दिला का बाबा मी आणि भगरे सर जे आमचे खासदार आहे
हां,
हो,
आणि शिरीष कोतवाल ज्या विधानसभेत पोहोचतील तर हा विषय आम्ही पूर्ण लावून धरू आणि त्याला पूर्ण पाणी पूर्ण तालुक्यात दुष्काळग्रस्त तालुका असल्यामुळे ते पाणी आम्हाला भेटल असा आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं का आमचा आमदार हा शिरीष कोतवाल झाला पाहिजे.
झाला पाहिजे, बरोबर आहे.
अ, नक्कीच. अ, तर आपण अ, देवळा चांदवड मतदारसंघातील चांदवड या गावात आहोत आणि खरोखर इथल्या जनतेच्या मनातील आमदार म्हणायला गेलं तर अ, काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार शिरीष भाऊ कोतवाल अ, हेच त्यांचं जनतेचं कौल म्हणून आणि त्यांच्या मनातील आमदार शिरीष भाऊ कोतवालच असतील, त्यात मात्र तीळ मात्र शंका नाही. धन्यवाद दादा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील चांदवड तालुक्यातील दुगाव या गावात आलेलो आहोत आणि आपण आज दुगावात अ, तील जनतेच्या मनातील आमदार कोण, तर अ, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर अ, आपण दादांना त्यांच्या मनातील आमदार कोण विचारूया. दादा नमस्कार, आपले नाव?
सचिन बच्चाव.
अ, तर काय वाटतं दादा, जर एकंदरीत बघायला गेलं तर देवळा चांदवड मतदारसंघात अ, विधानसभेची रणधुमाळी चालू असताना काही अव अवघे दोन चार दिवसातच अ, वीस तारखेला अ, मतदान आहे. तर अ, एकंदरीत बघायला गेलं तर डॉक्टर राहुल आहेर असतील विद्यमान आमदार किंवा अपक्ष पक्षाचे उमेदवार केदारनाथ आहेर असेल किंवा अपक्ष पक्षाच्या अ, भंडारी ताई असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार केदारे असतील, गणेश भाऊ निंबाळकर असतील प्रहार संघटनेचे किंवा तर काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर. तर का वाटतं तुम्हाला की गणेश भाऊ निंबाळकर?
सोन्यासारख्या मालाची रांडोळी झाल्यानंतर रस्त्यावरती फक्त तेच आडवे पडले, तेच झोपले फक्त, बाकी कोणी नाही झोपले.
तर दादांची प्रतिक्रिया आलेली आहे की दादांचं म्हणणं आहे की खरोखर ज्या वेळेस शेतकरीचा माल कवडी भाव मोलाने जात होता तेव्हा फक्त जर शेतकरीसाठी जर कोणी रस्त्यावर उतरलं तर एकमेव म्हणजे ते शेतकरी पुत्र गणेश भाऊ निंबाळकरच होते. म्हणून दादांच्या मनातील आमदार गणेश भाऊ निंबाळकर. धन्यवाद दादा. बाबा नमस्कार, आपले नाव
चिंतामण.
काय वाटतं बाबा तुम्हाला की देवळा चांदवड मतदारसंघात आमदार कोण हवा आहे?
आमदार गणेश निंबाळकरच हवा.
गणेश भाऊ निंबाळकर. गणेश भाऊ निंबाळकर आमदार झाले तर काय वाटतं तुम्हाला, त्यांच्याकडनं काय अपेक्षा राहील?
त्यांच्याकडनं काय शेतकऱ्याचीच बाजू घेतली पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय.
धन्यवाद बाबा. तर आपण पलीकडं दादा आहेत, दादांच्या दादा नमस्कार, आपले नाव?
नवीन बच्चन.
तर काय वाटतं तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात बदल हवा आहे म्हणून तुम्ही कोणत्या चेहऱ्याला परत विधानसभेत जाण्याची संधी द्याल आणि नवीन चेहरा म्हणून आमदार म्हणून स्वीकाराल?
नवीन आमदार गणेश भाऊ सारखे, गणेश भाऊ निंबाळकर.
हां, धन्यवाद दादा. आपण आज देवळा चांदवड मतदारसंघात चांदवड तालुक्यातील दुगाव या गावात जनतेच्या मनातील आमदार कोण ह्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण पोहोचलो आहोत. तर काका नमस्कार,
नमस्कार.
आपले नाव?
अभिमान गणपत गांगुर्डे.
काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण पाहिजे यंदा?
हा, असं हे चारही सीटं चांदवड मतदारसंघामध्ये देवळा चांदवड देवळा मतदारसंघ चारही सीटं चांगले.
हो,
त्याच्यामध्ये आमदार कोण होईल ते आज तर नाही सांगू शकत.
तरी पण असेल ना तुमच्या मनात आमदार?
आता कसं आहे माहिती आहे का, राहुलदादा ते पण जोरात आहे, केदारनाथ त्यांचे भाऊ आहे, हेही जोरात आहे, हे जोरातच आहे. बघू आता या चार वीस तारखेनंतर काय होतं ते बघू.
एकंदरीत मग असतील ना तुमच्या मनातील आमदार कोणतरी असतील ना?
आमच्या मनामध्ये चारही आमदार आहे चांगले, जवळचे ते सगळे. बघू करू त्याच्यावर काहीतरी.
ठीक आहे, दादांच्या मनात थोडं संभ्रम निर्माण झालेलं आहे. तर त्यांना जेही उमेदवार आहेत ते सगळेच चांगले आहेत आणि सध्या तरी त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया देण्यास स्पष्टता दर्शवलेली आहे. तर बाजूला काका आहे, तर आपण काकांच्याही मनातील आमदार कोण आपण जाणून घेऊया. काका नमस्कार.
नाही बोल, काही नाही त्याच्यात आपल्याला.
बाबा राम राम.
राम राम.
काय वाटतं बाबा तुम्हाला, देवळा चांदवड मतदारसंघात आमदार कोण पाहिजे?
आमदार आता परिस्थिती अशी आहे का आमचे शेतकरी वर्गाचे पोरं इंजिनियर झाले, आलं लक्षात? आणि ते आता असे सांगायला लागले की हे सगळं अं, याच्यावरच चालतं बा, असं टक्केवारीवरच सगळं चालतं आणि सगळे टक्केवारी करताच गमती. सामान्य माणूस अं, जो आमदार निवडेल त्यांनी टक्केवारी देऊन घेण्याऐवजी इकडं सामान्य कामावर लक्ष दिलं पाहिजे.
अ, तर अ, तुमच्या तुमचा प्रश्न म्हणजे थेट अ,
म्हणजे क्वालिटी कामाची, कामाच्या क्वालिटीवर लक्ष दिलं पाहिजे, अलग लक्षात?
हां,
म्हणजे जनतेला त्याची व्यवस्थित सेवा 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 हे निवडले नाही पैशावाले आमदार.
मग टक्केवारी कोण घेतं? टक्केवारी घेतं
हां, मग टक्केवारी आता पोरं इंजिनियर जे झाले ते सांगता ना, कॉन्ट्रॅक्ट जे घेतात ते सांगता की टक्केवारी चालतं असं. तर त्याच्याकरता सामान्य मा सामान्यातला सामान्य आमदार निवडला पाहिजे बुवा असं.
की जेणेकरून अ, गोरगरीब जनतेचा न्याय निवाडा व्हायला पाहिजे.
हा, चांगला न्याय निवाडा करेल अशा पद्धतीने काम केलं पाहिजे.
तर मग कोण आहे तरी तुमच्या मनातील आमदार?
आमच्या मनात ते आमदार तसे गणेश निंबाळकर आहे.
हां, शेतकरी पुत्र गणेश भाऊ निंबाळकर.
हा.
धन्यवाद बाबा. तर अ, बाबांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तर अ, आता बाबांमध्ये आपल्याला त्यांच्या मनातील प्रतिक्रिया म्हणून.